नमस्कार. माळेगाव येथील भारत ज्ञान संस्कार प्रतिष्ठान प्री प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये भारतीय प्रजासत्ताकाचा 76वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी प्रगतशील महिला शेतकरी सविता अजित वाबळे या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी समस्त महिला पालकांच्या उपस्थितीत सामूहिक ध्वजारोहण पार पडले. दरम्यान वाबळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यावेळी अर्चनाताई गावडे यांनी संस्थेच्या कार्याचा लेखाजोखा मांडला. दरम्यान धर्मादाय आयुक्तालय पुणे यांच्या आदेशान्वये संस्थेच्या पूर्वीच्या नावामध्ये बदल करून नव्याने देण्यात आलेल्या शिक्षा फाउंडेशन माळेगाव बुद्रुक या नवीन नावाचा अनावरण समारंभ देखील पार पडला. सदर कार्यक्रमास पालक, शिक्षक, महिला भगिनी, विद्यार्थी आणि माळेगावकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिक्षा फाउंडेशन माळेगाव बुद्रुक या संस्थेच्या अध्यक्षा नीलम प्रवीण यादव आणि सचिव डॉक्टर प्रवीण विठ्ठल यादव यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत व आभार मानले.
एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या
Time आहे. So <clears throat> I also welcome the all parents as well as my good wishers and dear students. आणि सर्व नागरिकांना मी भारतीय प्रजासत्ताक शुभेच्छा देते आणि सगळ्यांना thank you बोलते की एवढ्या प्रेझेंटमध्ये उपस्थित आहात सगळे. Thank you so much.
Morning all of you. Happy Republic Day. आज ह्यांनी एक छोटंसं रोपट्या ह्यांनी सुरुवात केली आपल्या माळेगावात. ह्यांचं स्कूल म्हणजे एवढं छान स्कूल आहे जे ज्या मुलांना वाचता लिहिताही येत नाही ह्या मुलांनाही त्यांनी छान घडवले. एवढं छान आणि कमी कमी पैशात चांगलं शिक्षण कसं द्यायचं ही संस्था ह्याचं काम करते. एवढी छान संस्था आहे. म्हणजे या ताईंनी लहानपणापासून म्हणजे ज्या मुलांना वाचता लिहिताही येत नाहीये त्या मुलांना एकदम व्यवस्थित आज ती मुलं हे झाली त्यांच्या इथे. म्हणून माझा मुलगाही इथे शिकला मोठा आणि लहानही इथे शिकत आहे. हे दोन्ही एवढे म्हणजे हुशार आहेत आणि ह्या स्कूलची क्वालिटी एवढी छान आहे. म्हणजे त्यांनी कमी ह्याच्यातून ते सगळं पालकांना जे ज्यांना शक्य नाहीये तेही त्यांनी दिले. कमी पैशामध्ये एकदम छान एज्युकेशन क्वालिटी ह्या स्कूलमध्ये ते देत आहेत. खरंच त्यांनी आपल्या ह्या माळेगावात असं म्हणजे एकदम असं छान क्वालिटी शिक्षण देण्याचं त्यांनी हे केलेलं आहे. त्यांचं खरंच खूप खूप धन्यवाद. आणि त्यांनी आज मला इथे बोलवलं, त्यांच्या मनापासून आभार व्यक्त करते. Thank you.
सासू म्हणा, ह्यातलं त्या त्यातलं ह्या ठिकाणी संसार कर, झालं तुझं करिअर. पण काय सांगू त्यांना माझ्या जीवाची तळमळ. आणि करिअर करिअर म्हणजे नेमकं काय हे मला कधी कळलंच नाही. आणि करिअरच्या नावाखाली माझं मन किती जळलं हे कधी कुणाला कळलंच नाही. पण आता मला कळलं.